करशील का शेती? लावशील का दोडका? लावशील का दोडका तू पुन्हा शेतात? कुठलं सरकारी पीक लावशील का? अरे, एवढं मोठं चांगलं पीक आलंय, अक्षरशः काढू वाटत नाही, पण काय इलाज नाही, त्याला भाव नाही, खर्च सुद्धा भरून निघाला, 20,000 सुद्धा झाला नाही. तर काय करा शेतकऱ्यानं? वाईट अवस्था शेतकऱ्याची.
शेतमालाला हमीभाव न मिळाल्याने शेतकरी संतापले आहेत. या संतापाची तीव्र अभिव्यक्ती महायुतीचे नेते आणि रयत क्रांती संघटनेचे कार्याध्यक्ष दीपक भोसले यांनी करून दाखवली. भोसले यांनी पंढरपूर तालुक्यातील सरकोली येथील आपल्या शेतातील उभ्या दोडक्याच्या पिकावर कोयता चालवून सरकारला घरचा आहेर दिला. दीपक भोसले हे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचे निकटवर्तीय आहेत. त्यांनी सांगितले की दोडक्याला बाजारात 10 रुपयांचा भावही मिळत नाही. पिकावर तब्बल 1 लाख रुपयांचा खर्च झाला असताना 30,000 रुपयांचेही उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे शेतकरी हतबल होत असून आपली मेहनत वाया जात असल्याने त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. भोसले यांनी शेतातील पिके नष्ट करून सरकारला जाब विचारला आहे. शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर असताना शेतमालाला हमीभाव का दिला जात नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सरकारने शेतकऱ्यांबाबत संवेदनशील भूमिका घ्यावी आणि तातडीने निर्णय घ्यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे.
त्याला 2-3 रुपये किलो भाव मिळतोय. काय करायचं शेतकऱ्यानं? शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिला नाही. म्हणून माझी ह्या सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांच्या पाठीमागे तुम्ही उभं राहावा, तरच कुठं शेतकरी जगल, नाही तर अन्यथा जगणार नाही. मग ऊसवाला असेल, कापूसवाला असेल, सोयाबीनवाला असेल, द्राक्षीवाला असेल, कुठलाही शेतकरी आज सुखानं जगत नाही. उत्पादन खर्च भयानक वाढलेला आहे. अक्षरशः ही बाग काढत असताना एवढं डोळ्यात पाणी येतंय अक्षरशः.
या घटनेमुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या अडचणी आणि संतापाचा विषय ऐरणीवर आला आहे. शेतकरी हतबल होत असताना सरकारने आता ठोस पावले उचलण्याची गरज असल्याचे मत कृषी क्षेत्रातून व्यक्त केले जात आहे.
मी दीपक भोसले, मुक्काम पोस्ट सरकोली, तालुका पंढरपूर. मी शेतकरी चळवळीमध्ये काम करत आहे. मी शेतीमध्ये 1 एकर दोडका लावला होता. चांगल्या प्रतीचं बी आणलं होतं, चांगलं उत्पन्न काढा निघल आणि ह्या उत्पन्नातून माझ्या लेकराचं शिक्षण असेल, मुलाचं शिक्षण असेल, आई वडिलाचा दवाखाना असेल, या अपेक्षेनं काम केलं. घरी मी बाजार सुद्धा आणला नाही, परंतु एवढं मोठं मी उत्पन्न दोडक्याचं काढलेलं आहे. एवढं उत्पन्न आलंय, परंतु ह्याला 5 रुपये 7 रुपयावर दर मिळत नाही. अक्षरशः मी आता ही बाग तोडून काढायला लागलोय, कारण ह्याचा उत्पादन खर्च मिळत नाही, भरून निघत नाही. माझं एवढं ही फाउंडेशन जे आहे ना, मी 1 लाख रुपये खर्च करून फाउंडेशन केलं होतं. ह्या दोडक्याच्या यालाच्या बोजानं फाउंडेशन पूर्ण पडून गेलंय.
एवढा दोडका आलाय, परंतु ह्याला भाव नाही. आज एवढ्या एक एकरामध्ये मला 30,000 रुपये सुद्धा झालं नाही, तर माझा खर्च झाला 1 लाख रुपये. कसा शेतकरी आत्महत्या करायला नाही? माझं ह्या मायबाप सरकारला विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहा, कारण शेतकऱ्याला पिकवता येतं परंतु विकता येत नाही, त्याची बाजारपेठ त्याला माहित नाही. अक्षरशः 3 आणि 4 आणि 5 रुपयाने दोडका माझा चाललाय, माझा खर्च सुद्धा भरून निघला नाही.